नमस्कार, मी प्रियंका नागणे आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अतिवृष्टी नुकसान भरपाई त्यासाठीचे पैसे होते हेक्टरी 1300-600 रुपये हे जमा झाले आहेत. तर या बाबतीत GR सुद्धा आले आहे. तर शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर कोणत्या जिल्ह्यासाठी हे जमा झाले आहेत हे आपण सविस्तरपणे संपूर्ण माहिती पाहणार आहोत, GR पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यात मान्यता देण्याबाबत हा GR आहे. तर महाराष्ट्र शासनाकडून आलेला GR आहे. संपूर्ण माहिती पाहत आहोत. तर 18 मार्च 2025 रोजी हा GR आलेला आहे. प्रस्तावना मांडलेली आहे इथे अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात म्हणजे इनपुट सबसिडी हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. या संदर्भात हा GR आहे. तर विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे व जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक, पुणे यांच्याकडून संदर्भ क्रमांक 5 ते 11च्या पत्राने निधी मागणीच्या प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. शासन निर्णय काय आहे? तर जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून येथील शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार एकूण अक्षरी रुपये 6,40,47,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजूर देण्यात येत आहे. तर इथे शासन निर्णय आलेला आहे. इतकी निधी जी आहे म्हणजे किती 6,40,47,000 ही निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. व याबाबत पुढील माहिती सुद्धा दिलेली आहे की तयार करून ती जास्तीत जास्त एका महिन्याच्या आत संगणकीय प्रणाली भरावी हे सुद्धा माहिती दिलेली आहे. जिल्हाधिकारी यांनी वर क्रमांक संदर्भ क्रमांक 1 ते नमूद 24/1/2024 चा शासन निर्णय सूचित केल्यानुसार या प्रस्तावांतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती जास्तीत जास्त एका महिन्याच्या आत तुम्हाला भरून घ्यायची आहे. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतजमिनीच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेले मदतीचे निधीमध्ये या प्रस्तावनांतर्गत मागणी करण्यात आलेली हे सुद्धा माहिती सांगितलेली आहे. संपूर्ण माहिती या GR मध्ये दिलेली आहे. त्यामुळे अतिशय आनंदाची बातमी आहे. शेत जमिनीची जी काही तुम्हाला निधी वितरित करण्यात आली आहे, सांगितलेली आहे इथे माहिती की जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत जी अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीतील झालेल्या नुकसानीकरिता मदत सुद्धा मिळत आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक.